स्टॉक मार्केटमध्ये कलियुगाची सुरुवात झाली आहे. म्हणजे पूर्वी सतयुगात जसं जेवढं पुण्य तेवढंच फळ मिळायचं, शेअर मार्केटमध्येही देखील काही असंच घडायचं. जेवढा प्रॉफिटमध्ये वाढ, जेवढी रेव्हेन्यूमध्ये वाढ, तेवढीच शेअर प्राईसची वाढ व्हायची. पण आता मात्र एक अजब ट्रेंड सुरू झाला आहे, जिथे शेअर प्राईस वाढत आहे झपाट्याने, पण कंपनीचा प्रॉफिट मात्र त्याच्यापेक्षाही दुप्पट दराने खाली पडत आहे. असंच काहीसं घडलं होतं मागच्या आठवड्यात ओलासोबत. त्यांच्या रेव्हेन्यूमध्ये जवळजवळ पन्नास टक्क्यांची घट झाली, पण शेअर प्राईस मात्र अठरा पर्सेंटनी वाढला. आणि आता या यादीत एक नवा पाहुणा ॲड होत आहे, जिचा नेट प्रॉफिट दहा वीस तीस टक्क्यांनी नाही तर पूर्ण नव्वद टक्क्यांनी घसरलेला आहे, पण शेअर प्राईस मात्र सोळा पर्सेंटनी वाढली फक्त दोन दिवसात. याच कंपनीचं नाव म्हणजे Zomato उर्फ इटर्नल. नमस्कार, मी अंकित तुमचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये आणि हे आहे फिनोव्हेशनचं मराठी केंद्र. सुरुवात करण्यापूर्वी एकदा चेक करा की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला आहे का, आणि जर नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. एकवीस जुलैला कंपनीचा क्वार्टर वनचा रिझल्ट जाहीर झाला, ज्यामध्ये कंपनीचा नेट प्रॉफिट जवळजवळ नव्वद टक्क्यांनी घसरला. मागच्या वर्षी याच क्वार्टरमध्ये कंपनीचा नेट प्रॉफिट दोनशे त्रेपन्न कोटी होता, तो आता घटून झाला आहे फक्त पंचवीस कोटी. पण मग असं काय झालं की Zomatoचा नेट प्रॉफिट नव्वद टक्क्यांनी घसरल्यानंतरही शेअरहोल्डर शेअर विकत नाही आहेत, उलट अजून विकत घेण्यासाठी घौडदौड करत आहेत. आत्तापर्यंत म्हणजे व्हिडिओचं शूटिंग चालू असेपर्यंत Zomatoचा शेअर प्राईस तीनशे रुपयाच्या वर गेलेला आहे आणि मार्केट कॅप जवळजवळ तीन लाख कोटीपर्यंत पोचले. कंपनीचा पी ई रेशिओ नऊशे रुपयाच्या वर गेलेला आहे. आणि आत्ता आजच्या घडीला जर व्हॅल्युएशनच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर Zomato देशाच्या सर्वात महागड्या कंपन्यांमध्ये सामील झालेला आहे. गेल्या वर्षभरात बघितलं तर शेअर प्राईसने एक्केचाळीस पर्सेंटचे कमाल रिटर्न्स दिलेत, पण नेट प्रॉफिट मात्र नव्वद टक्क्यांनी घसरला आहे. अशामध्ये दोन महत्त्वाचे प्रश्न उभे राहतात. Zomatoमध्ये नेमकं असं काय घडतंय की लोक प्रॉफिट घसरल्यानंतर देखील त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करण्यात इच्छुक आहेत? जिथे काही क्वार्टर्स आधी Zomato प्रॉफिटमध्ये आलं होतं, ते आता परत लॉसमध्ये का जात आहे? याच दोन प्रश्नांबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. न्यूजमध्ये असं सांगितलं जात आहे की Zomatoचा नेट प्रॉफिट नव्वद टक्क्यांनी घटून पंचवीस कोटी झाला, राईट?
रॉंग. Zomato अजूनही लॉस मेकिंग कंपनी आहे आणि छोटा मोठा नाही, चांगलाच मोठ्या लॉसमध्ये आहे. आता स्क्रीनवर तुम्ही बघू शकता की कंपनीचे कन्सॉलिडेटेड कॅश फ्लो स्टेटमेंट आहे, जो त्यांच्या शेअर होल्डर लेटरमधून घेतलेला आहे. त्यात एक हेडिंग आहे ट्रेजरी इन्कम रिसिव्ड, म्हणजे झोमॅटोकडे जे कॅशमध्ये जे रिझर्व्स पडलेले आहेत, जे त्यांनी प्रॉफिटमधून नाही नाही I P O, qualified institutional placement आणि व्ही सी फंडिंग्समधून जे पैसे मिळाले आहेत ते त्यांनी एफ डीमध्ये ठेवलेले आहेत आणि जिथून त्यांना जवळजवळ दोनशे पस्तीस कोटी रुपयांचा इंटरेस्ट इन्कम प्राप्त झालेला आहे. म्हणजे जर हे दोनशे पस्तीस कोटी आपण झोमॅटोच्या प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमधून वजा केले तर कंपनीकडे पंचवीस कोटींचा प्रॉफिट नाही उरत, उरतो दोनशे दहा कोटींचा लॉस. म्हणजे ऑपरेशन्समधून गेल्या वर्षभरात कंपनीने काहीही कमवलेलं नाही, उलट पैसे गमावले आहेत. तसं बघायला गेलं तर फूड डिलिव्हरी हा झोमॅटोचा एकमेव बिझनेस नाही. झोमॅटोकडे आणखी दोन बिझनेस एंटिटीज आहेत जे आता मोठ्या प्रमाणात कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन देत आहेत. पहिला आहे ब्लिंकिट आणि दुसरा झोमॅटोचा हायपर प्युअरचा बिझनेस. या दोन बिझनेसेसमध्ये काय घडते तेही एकदा बघू. तर आपण आता सगळ्यात पहिला ब्लिंकिटच्या बिझनेसबद्दल काही बोलू. इथे शेअर होल्डर्स लेटरमध्ये मला एक काही इंटरेस्टिंग गोष्ट सापडली जी कुठलीही मीडिया कव्हर करत नाही आहे. ती म्हणजे ब्लिंकिटचं नेट ऑर्डर व्हॅल्यू एकशे सत्तावीस कोटींनी वाढून जवळपास नऊ हजार कोटी झालं आहे आणि हे पहिल्यांदाच घडते त्या की त्यांची net order delivery food delivery बिझनेसपेक्षा जास्त झालेली आहे. ब्लिंकिटने मागच्या एक क्वार्टरमध्ये चोवीस नवीन स्टोअर देखील ओपन केले, ज्यामुळे आता त्यांचा एकूण स्टोअर काउंट पंधराशे चव्वेचाळीस आहे. तरीही ब्लिंकिटला या क्वार्टरमध्ये बेचाळीस कोटींचा लॉस झाला आहे. आता इथे जर तुम्ही बघितलं तर ब्लिंकिटने मात तर दिली झोमॅटोला, पण आता जर आपण यांच्या फायनान्शियल स्टेटमेंट्सवरती नजर टाकली तर इथे आपल्याला स्पष्ट दिसत आहे की झोमॅटोचा फूड डिलिव्हरी बिझनेस स्टॅग्नंट होत आहे. म्हणजे इथे काहीही ग्रोथ होत नाही आहे, फ्लॅट दरवर्षी ना फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे ना फार मोठ्या प्रमाणात कमी होत आहे. ही एक चिंतेची बाब नक्कीच आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला एक खास ऑफरबद्दल सांगतो. दरवर्षीप्रमाणे फिनोव्हेशन्स यावर्षी देखील आपला इंडिपेंडन्स डे सेल घेऊन आला आहे. तर इथे तुम्हाला एक कोर्सच्या प्राईसमध्ये दोन कोर्सचा कॉम्बो मिळत आहे. म्हणजेच आमचा फाउंडेशन आणि फंडामेंटल टू पॉईंट ओचा कॉम्बो तुम्हाला मिळत आहे फक्त फाय फोर नाईन थ्रीमध्ये. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे दरवर्षी पंधरा ऑगस्टला आम्ही आमचा फंडामेंटल अनालिसिस कोर्सचा अपडेट आणत असतो आणि यावर्षी देखील आम्ही थ्री पॉईंट ओ अपग्रेड आणत आहोत. तुम्ही आज या ऑफरचा फायदा घेत असाल तर हा थ्री पॉईंट ओ अपग्रेड तुम्हाला मोफत मिळू शकतो आणि या ऑफरची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन कॉमेंटमध्ये देखील दिलेली आहे. आता वळूया Zomatoच्या हायपर प्युअर बिझनेसकडे. हायपर प्युअर नेम नेमकं करतं काय? तर हायपर प्युअर हा एक बी टू बी बिझनेस आहे Zomatoचा, जिथे Zomato किराणा माल, रेस्टॉरंट्सना लागणारे व्हेजिटेबल्स, मीठ यासारख्यासारख्या गोष्टी मोठ्या प्रमाणात होलसेलर्सकडून विकत घेऊन रिटेलर्सना मार्केटपेक्षा कमी प्राईसमध्ये अवेलेबल करून देत होते. आता या बिझनेसबद्दल जर बोलायचं झालं तर क्वार्टर वनमध्ये त्यांचा रेव्हेन्यू होता बाराशे बारा कोटी, यंदा तो झाला आहे बावीसशे पंच्याण्णव कोटी, म्हणजे जवळजवळ डबल. जर आता या दोन्हीही महत्त्वाच्या बिझनेसेसबद्दल जर बघितलं तर दोन्हीही बिझनेस मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, पण मूळ बिझनेस जो फूड डिलिव्हरी बिझनेस आहे तो घटत आहे. ज्याच्या आधारावर कंपनी आपला I P O घेऊन आली होती, जो प्रेझेंट करून मार्केटमधून पैसे उचलले होते, तो बिझनेस आता स्टॅग्नंट होत चालला आहे. ही एक मोठा रेड फ्लॅग आहे. ॲज अ इन्व्हेस्टर कंपनीचा एक धंदा स्टॅग्नंट झाला पण बाकीच्या दोनमध्ये मोठी ग्रोथ होत असेल तर बिघडलं कुठं, कुठे बिघडलं हे सांगतो. सगळ्यात पहिला म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की ही कंपनी ओव्हरऑल लॉस मेकिंग आहे, म्हणजे ह्या कंपनीचा कॅश बर्न मोठा आहे. आणि इथे जर आपण पाहिलं पूर्ण बिझनेस सेगमेंट्समध्ये फक्त एकमेव बिझनेस आहे जो प्रॉफिटेबल आहे, एकमेव सेगमेंट आहे जो प्रॉफिट जनरेट करत आहे आणि तो आहे फूड डिलिव्हरी बिझनेस. Zomatoचा फूड डिलिव्हरी बिझनेस इथे कंपनीचा बॅकबोन आहे आणि हाच बॅकबोन आता स्टॅग्नंट होत चालला आहे. जर तुम्हाला आठवत असेल तर या सेगमेंटमध्ये नंबर वन पोझिशन मिळवण्यासाठी Zomatoने खूप मोठा लढा दिलेला आहे. मार्केटिंगमध्ये आणि ब्रँड अवेअरनेसमध्ये मध्ये मोठी झेप घेत Zomatoने ही पोझिशन बनवली होती. पण आता पण आता ह्या सेगमेंटमध्ये एक नवीन चॅलेंजर येत आहे, रॅपिडो. रॅपिडो हा महत्त्वाचा चॅलेंज कसा बनत आहे तर जिथे Zomato restaurant ओनर्सकडून कमिशन चार्ज करतं तिथे रॅपिडोने एक नवीन ऑफर आणली आहे. तर ते इथे रॅपिडो कमिशन नाही तर फ्लॅट चार्जेस घेणार आहे जे वीस ते पन्नास रुपयांच्या मध्ये राहतील. आता जून क्वार्टरमध्ये जर पाहिलं तर Zomatoला फूड डिलिव्हरी बिझनेसमधून चारशे छप्पन्न कोटींचा प्रॉफिट झाला, तर ब्लिंकिट, हायपर प्युअर आणि इतर सेगमेंटनी मिळून कंपनीला एकशे त्रेचाळीस कोटींचा लॉस दिला. म्हणजे कंपनीचा एकमेव प्रॉफिटेबल सेगमेंटमध्ये नवीन कॉम्पिटिशन येत आहे, बिझनेस स्टॅग्नंट झालेला आहे आणि पुढे ग्रोथची काहीही चिन्ह दिसत नाही आहेत. आता ब्लिंकिट आणि हायपर प्युअर जरी आज ग्रो करत असले तर आता पुढे जाऊन जर या कंपन्यांचा बिझनेस देखील स्टॅग्नंट झाला तर कंपनीसाठी खूप मोठ्या अडचणी हो उभ्या होऊ शकतात. आणि ह्या दोन्हीही बिझनेसमध्ये काहीही गॅरंटी नाही आहे की अशी स्टॅग्नेशन येणार नाही, कारण दोन्हीही बिझनेस फूड डिलिव्हरी बिझनेसपेक्षा फूड डिलिव्हरी बिझनेसशी मिळते जुळतेच आहेत. याशिवाय कंपनीमध्ये आता बिझनेस कॅनिबलायझेशन देखील सुरू झालं आहे. याचा अर्थ काय, जेव्हा कंपनीचा एक सेगमेंट काही अशी गोष्ट करतो की ज्यामुळे कंपनीचा दुसरा बिझनेस पूर्णपणे नष्ट होऊ शकतो किंवा त्या बिझनेसला मोठ्या प्रमाणात लॉस होऊ शकतं, अशा सिच्युएशनमध्ये किंवा अशा गोष्टीला आपण बिझनेस कॅनिबलायझेशन म्हणतो. आणि हे काय होतं आहे Zomatoमध्ये, तर ब्लिंकिट आता इन्व्हेंटरी मॉडेलकडे शिफ्ट होत आहे. म्हणजे काय, तर जिथे पूर्वी ब्लिंकिट फ्लिपकार्ट ॲमेझॉनसारखंच काम करत होतं, म्हणजे ज्यांना माल विकायचा आहे ते आपला प्रोडक्ट घेऊन यायचे, लिस्टिंग करायचे आणि तिथून ब्लिंकिट फक्त सेलिंग करायचं. म्हणजे तुम्ही ऑर्डर दिली, तिथून पुढे ब्लिंकिट ती तुम्हाला वस्तू आणून डिलिव्हर करेल आणि जो पैसा असेल तो मॅन्युफॅक्चररकडे जाईल आणि ब्लिंकिट आपला एक छोटा कट घेईल. पण आता असं न होता ब्लिंकिट मॅन्युफॅक्चरर्सशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करत आहे आणि त्यांच्याकडून कमी रेटमध्ये माल घे खरेदी करत आहे, आपल्या इन्व्हेंटरी स्टोर्समध्ये ठेवत आहे आणि जेव्हा ऑर्डर येईल तेव्हा तिथून ते डिस्पॅच करतात. आता इथे जर तुम्ही पाहिलं, ब्लिंकिटने आता ह्या मॉडेलमध्ये आल्यानंतर मॅन्युफॅक्चरर्स आणि रिटेलर्सच्या मध्ये जे काही माणसं होते, जी काही थर्ड पार्टीज होते, यांना सगळ्यांना एलिमिनेट केलं आहे. आणि या थर्ड पार्टीजपैकी एक जण कोण होता? Hyper pure. जसं मी पहिला सांगितलं, बिझनेस कॅनिबलायझेशन ते इथे होतं आहे. म्हणजे ब्लिंकिट आता हायपर प्युअरचाही बिझनेस खात आहे. आता जर ओव्हरऑल पिक्चर बघायला गेलं तर जिथे प्रॉफिट आहे तिथे स्टॅग्नेशन आहे आणि जिथे ग्रोथ आहे तिथे एकतर प्रॉफिट नाही आहे आणि दुसरीकडे जिथे कंपनीचे दोन हायेस्ट ग्रोईंग सेगमेंट्स आता एकामेकांच्या अगेन्स्ट येऊन उभे राहिले आहेत. आता व्हॅल्युएशनचं जर बोलायचं झालं तर Zomatoचा मार्केट कॅप जवळजवळ तीन लाख कोटींच्या आसपास पोचलेला आहे आणि पी रेशो तर नऊशेच्या पार उडून गेलेला आहे. Zomatoचा रेव्हेन्यू तेवीस हजार कोटी आहे, प्रॉफिट दोनशे नव्याण्णव कोटी, म्हणजे ऑपरेटिंग मार्जिन खूप कमी, फक्त दोन ते तीन पर्सेंट. आता इथे जर आपण हायपोथेटिकली असं म्हणलं की कंपनीचा जो ऑपरेटिंग मार्जिन जे आत्ता दोन ते तीन टक्क्यांपर्यंत आहे हा दहा टक्क्यांपर्यंत गेला तरी देखील कंपनीचा प्रॉफिट फारसा वाढत नाही आणि पी ईला जस्टिफिकेशन मिळत नाही. आता काही लोकांनी असावी असाही विचार केला असेल, शंभरच्या आतला स्टॉक आता तीनशेच्या वर गेलेला आहे तर तीनशेचा सहाशेही जाऊ शकतो.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, तीनशेवरून सहाशेला जाण्यासाठी कंपनीचा मार्केट कॅप सहा लाख कोटींचा होणं गरजेचं आहे, जे आजच्या घडीला शक्य नाही. आणि याबरोबर आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे Zomatoचे फाउंडर दीपिंदर गोयल दरवर्षी कंपनीमध्ये आपला स्टेक कमी करत आहेत, जे आता तुम्ही इथे स्क्रीनवर सुद्धा बघू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिसेंटली दीपिंदर गोयल यांनी गुडगावच्या डी एल एफ कॅमेलियासमध्ये बावन्न कोटींचा एक फ्लॅट घेतला आहे, म्हणजे कंपनीच्या क्वार्टरली प्रॉफिट्सच्या दुप्पट. तसंच आता ते एका नवीन बिझनेसमध्ये सुद्धा एंटर करत आहेत आणि या कंपनीचं फॉर्मेशन देखील झालेलं आहे. त्यांच्या को फाउंडरनेही एक ट्विट केलं होतं की ह्या नव्या बिझनेसबद्दल. नवीन बिझनेस काय, तर अफोर्डेबल शॉर्ट रेंज एअरलाईन्सचा. आता एअरलाईन बिझनेस स्वतःमध्ये किती प्रॉफिटेबल आहे हे आपल्या भारतीयांना वेगळं सांगण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. ओलाच्या केसमध्ये हे पहिलाही बघितलेलं आहे की जेव्हा कंपनीचे करता धरता वेगवेगळ्या बिझनेसेसमध्ये एंटर करतात तेव्हा मूळ बिझनेसवरती त्यांचा डेफिनेटली इम्पॅक्ट पडतोच पडतो. तर आता दीपिंदर गोयल देखील त्या वाटेवरती चालले आहेत आणि ते पुढे Zomatoच्या बिझनेसवरती त्यांचं हे डिस्ट्रॅक्शन कसं इम्पॅक्ट करतं हे बघण्याची गोष्ट राहील. दुसरी आणखी एक गोष्ट म्हणजे एक अतिशय अनप्रोफेशनल किंवा एक थोडीशी धक्कादायक अशी गोष्ट आम्हाला कंपनीच्या शेअर होल्डर स्टेटमेंटमध्येही मिळाली, ती म्हणजे Zomato दर दोन वर्षे आपला सी ई ओ बदलेल. त्याचं कारण कंपनीने असं दिलेलं आहे की ते नवीन फ्रेश पर्स्पेक्टिव्ह आणत राहतील आणि हे सगळं होत राहील, पण ही गोष्ट कंपनीच्या स्टॅबिलिटीसाठी फारशी चांगली नाही. ॲज अ इन्व्हेस्टर शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे, जे म्हणजे कंपनी रेव्हेन्यू ग्रोथवर चालत नाही, कंपनी चालते प्रॉफिट्सवरती. आणि जर कंपनीकडे प्रॉफिट्सच नसतील, जर कंपनीकडे पैसा रिटेन होतच नसेल तर त्या रेव्हेन्यू ग्रोथचा काहीही उपयोग नाही. कंपनीचं प्रॉफिटेबल असणं गरजेचं आहे आणि हा जो प्रॉफिट आहे हा हा ऑपरेशन्समधून येणं गरजेचं आहे, ना की एफ डीज आणि या सगळ्या गोष्टींमधून. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की Zomato प्रॉफिटमध्ये नाही, लॉसमध्ये आहे. पहिली गोष्ट म्हणजे Zomatoच्या एकमेव प्रॉफिटेबल सेगमेंट म्हणजे फूड डिलिव्हरी बिझनेसमध्ये स्टॅग्नेशन आलेलं आहे, तिथे ग्रोथ राहिलेली नाही, नवीन कॉम्पिटिशन एंटर करत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जिथे आणि ज्या दोन सेगमेंटमध्ये मोठी ग्रोथ आहे ते दोन सेगमेंट म्हणजे ब्लिंकिट आणि हायपरप्युअर, हे दोन्हीही बिझनेस एकामेकांच्या समोर येऊन उभे टाकलेले आहेत. पण तिथे देखील जे ग्रोथ आहे त्या ग्रोथची सस्टेनेबिलिटीची काहीही शाश्वती नाही आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे Zomatoचे फाउंडर्स इतर बिझनेसेसमध्ये एंटर करत आहेत, जसं की एअरलाईन बिझनेस, जो पहिलाच अतिशय रिस्की बिझनेस आहे. आणि इथे Zomatoमध्ये दीपिंदर गोयल यांचं दुर्लक्ष होण्याची अतिशय मोठी चिन्हे दिसत आहेत. आणि लक्षात ठेवा, कंपनीचा प्रॉफिट ऑपरेशन्समधून आला पाहिजे, एफ डीमधून नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. जाता जाता फिनोव्हेशनचा इंडिपेंडन्स डे सेल चेकआउट करायला अजिबात विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन आणि पिन कॉमेंटमध्ये आहे. धन्यवाद.